नमस्कार, परत एकदा तुमचं Nishikant Gosavi 7159 म्हणजे माझ्या भावाचे आणि तुमच्या भावाचे चॅनल खूप खूप स्वागत आहे. आणि आज ज्याचं चॅनल आहे ना तो घरीच नाही आहे, तो गेलेला आहे बाहेर कामानिमित्त. सकाळी 4 वाजताच उठला होता आणि 5 वाजता तो घराच्या बाहेर निघाला. जरा अर्जंट काम होते त्याचं, त्याच्यामुळे. आणि घरामध्ये सकाळी सकाळी ना काही गडबड चालू असते, म्हणजे आमच्यात नाही तर प्रत्येकाच्या घरामध्ये काही गडबड असते. आणि माझ्या माहेरी म्हटले तर आम्ही 4 बहिणी आणि माझे मुलं, आमच्या आशाचे मुलं आणि आई, दादा, भावाची मुलं, असं कोणी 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 पसर चालून दिवसभर पसर राहतो. आणि आमच्या टिल्लू काहीतरी करतोय, काय करतोय रे? आणि आमच्या आईची काहीतरी काही गडबड चालू आहे. आई कुठे चालली तू?
मंदिरावर चालले.
मंदिरावर कोणत्या?
दत्त मंदिर, महादेव मंदिर, मारुती मंदिर.
इकडं तर बघ मग. हा का? आज काय एकदम भारी दिसू राहिली तू आई साडीमध्ये, एकच नंबर.
तिसरी गुरुवार आहे माझा.
हा का? भाऊ कुठं गेला आणि?
भाऊ बॉम्बेला गेला.
का बरं, काय काम निघालं का त्याचं?
त्याचं काम निघालं.
बॉम्बेला नाही गेला आई तो, तो इकडं गेलेला आहे धुळ्याला.
मग
<laughs> धुळ्याला गेला, धुळ्याला गेलाय तो. हा, म्हणजे रात्री जाणार होता तो, कॅन्सल झालं त्याचं, मुंबई कॅन्सल झाली. आणि सकाळी उठला आणि मला बोलला की धुळ्याला चाललोय म्हणे, तर मग धुळ्याला गेलेला आहे तो आणि संध्याकाळपर्यंत येऊन जाईल घरी. आणि त्याचं कार्टून मग काय ते करते, सकाळी उठला पप्पाला फोन लाव, पप्पाला फोन लाव. आणि इथं आमच्या दादांची काय ते घाई गडबड चालू आहे. आमचे दादा पण रोज मंदिरात जाता. आमची आशा काय करते बघूया. आशा काय करते का?
मी पीठ मळते पोळ्यांचं.
एक किस्सा सांगू का तुला आजचा?
हम्म.
रोज मी मंदिरात जाते ना, आणि तू काल आली होती माझ्यासोबत मंदिरात.
हम्म. हम्म.
मला गाडी चालवता येते का?
ही काय?
हा, येते.
ग्लिसरीन येते, ग्लिसरीन. तर आज ऋतू आणि मी गेली होती, म्हणजे माझा भाचा आणि मी. पण दादांना काय वाटलं, लय वेळ झाला आहे, हिला गाडी चालवता येत नाही.
हम्म.
दादा या मंदिरात चल, त्या मंदिरात चल, त्या मंदिरात चल. पण दादा माहीत नाही आम्ही रोज ज्या मंदिरात जातो त्या मंदिरात आम्ही गेलोच नव्हतो आज.
हा.
कारण की आईने सांगितलं त्या मंदिरात जाऊ नको, तिथं गर्दी राहते, दुसऱ्या मंदिरात जा. तर दादा सगळं शोधून आले मला.
मग तू कोणत्या मंदिरात गेली होती?
मी मेहरधामच्या मंदिरात गेले. आई म्हणे आज गुरुवारी, आज दत्त गुरूंच्या मंदिरात जाय, तिथं हनुमानाचं पण मंदिर आहे, शंकरजींचं पण आहे, देवीचं पण मंदिर आहे.
हम्म.
मग तिथं गेली होती. पण दादांना विश्वास पाहिजे का नाही माझ्यावर?
मग
मला गाडी चालवता येते. मी तुला बरोबर आणलं. तुझे हातपाय कुठं तुटले का?
नाही.
हातपाय एकदम साबूत आहे बघा तिचे, तोडले नाही तिचे हातपाय.
हम्म.
प्रॅक्टिस आहे. मी दादांना तेच म्हटली, अहो दादा लय लोड घेता तुम्ही. हां हो दादा, तुम्ही लय लोड घेता. आमचे दादा नुसते पळत या बघा, आमचे दादा नुसते. दादा तुम्ही एक विसरले, पण तुम्हाला गाडी मीच शिकवली माहिती का? हा असे हो का बरं करता, तुम्हाला बोलता नाही येत का? आमची योगिता ताई बघा इथं कागद कापते. योगिता ताई, चहा नाश्ता झाला का?
चहा पिऊन झाला, नाश्ता बाकी आहे. आणि इथं आमच्या धीरून ते बघा, इथं त्यांचा नाश्ता चालू आहे. नाश्ता नाही, जेवण. सकाळी सकाळी गरम गरम खिचडी बनवली. चावी दादा इथं ठेवली होती ना, दुकानात गेलो आम्ही. ठीक आहे, तर बघूया वहिनी काय करते अजून. यांची पाठीमागे बघा काहीतरी किलबिलाट चालू आहे, चालूच राहते त्यांचं. आणि आमची गाडी, हीच गाडी घेऊन गेली होती मी. आता बघूया वहिनी वरती आहे, काहीतरी काम चालू आहे तिचं. पाय दुखता जिने चढून चढून कंटाळा येतो. हे बघा, हे भावाचं घर आहे वरचं. इथं बघू, हे बघा काय करते का?
काय नाही, द्रोण करायचे म्हणून कागद काढते.
हा.
कागद काढते द्रोण करायचे म्हणून.
हा का?
हो.
काही चहा नाश्ता झाला का तुझा?
हो, झाला ना.
तुझा नवरा कुठे गेला?
ते गेले बाहेर.
हा.
सकाळीच गेले ते, 6 वाजता गेलेले धुळ्याला.
हा का? आईला सांगितलं त्यांनी मुंबईला चाललोय आणि सकाळी त्यांनी प्लॅनिंग चेंज केला आणि धुळ्याला गेला. तर आई म्हणते मुंबईला गेला.
त्यांनी मुद्दाम सांगितलं असेल, कारण की बा एवढ्या टायमापर्यंत जाणार त्यांना वाटलं नसेल ना.
हा, आई जाऊ देत नाही ना.
एवढ्या टाइम, हा, एवढ्या टाइमपर्यंत जाऊ देत नाही.
काय म्हणते, काय चाललंय बाकी?
काय नाही, व्यवस्थित.
सगळ्यांचं स्वागत केलंच नाही तुझ्या नवऱ्याच्या चॅनलवर तू.
सगळ्यांचं स्वागत आहे. 71 काय Nishikant Gosavi 7159. जास्त करून हेच बोलता, मी काही बोलत नाही याच्यावर म्हणून.
तर खूप छान असा सपोर्ट भेटतोय सगळ्यांचा, असा सपोर्ट असू द्या.
असंच
सपोर्ट आहे पण सबस्क्राईब करायचं विसरून जाते, तर सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि कमेंट्स करा, म्हणजे कळेल तुम्ही कुठं बोलताय काय आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का मेन म्हणजे ते पण कळेल ना.
कमेंट्स करत जा.
त्यासाठी एक छोटी का होईना कमेंट्स करा, आहे की नाही? चला तर याच ठिकाणी आम्ही तुमची रजा घेतो. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.
बाय.